नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 20 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,10,700, 22 कॅरेट दर आहे 1,01,840, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,35,700. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात राज्य शासनाच्या प्रमुख महोत्सवांमध्ये शाही दसऱ्याचा समावेश, लोगोचं अनावरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या तयारीचा आढावा. पर्यटक भाविकांना उत्स्फूर्त सहभागाचं पालकमंत्र्यांचं आवाहन. अनुसूचित जाती उपयोजनेच्या कामकाजाचा धर्मपाल मेश्राम यांचा आढावा. मंजूर निधी 100% खर्च करण्याच्या कडक सूचना, तक्रारी निवेदनांवर तातडीनं कार्यवाहीचे निर्देश. अखिल भारतीय मराठा महासंघाचा 3 तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा, राज्यस्तरीय मेळाव्याच्या पूर्वतयारीवर चर्चा. वसंतराव मुळीक यांचा संघर्ष आणि ऐक्याचा संदेश. प्रफुल्लित केंद्र आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा. फुलेवाडी इथं विजेत्या विद्यार्थ्यांचा थाटात गौरव. सर्वज्ञा पेडणेकर प्रथम, श्लोक पाटील द्वितीय, सिद्धिका पटेल तृतीय. म्हाळेवाडीत मराठी विद्या मंदिर शाळेत माझा खाऊ कट्टा खाऊ बाजार उपक्रम. विद्यार्थ्यांनी उभारले खाऊ स्टॉल्स. व्यवहार कौशल्य आणि आर्थिक संकल्पनांचा प्रत्यक्ष अनुभव. बेळगुंदी सेवा संस्थेची 80वी वार्षिक सभा उत्साहात. चेअरमन ॲडव्होकेट प्रबोध पाटील यांचा पारदर्शक कारभाराचा विश्वास. संस्थेचा कारभार लोकाभिमुख करण्याचा संकल्प. बागिलगे विद्यालयात व्यसनमुक्त समाजासाठी शपथविधी. विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांचं सेवन न करण्याची घेतली शपथ. व्यसनाचे दुष्परिणाम समजावून मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.